नमस्कार, आपण पाहत आहात इंडिया बुलेटिन न्यूज लाईव्ह. आज रोजी मेहकर तहसील समोर आमरण उपोषण चालू आहे. आमरण उपोषण करते यांनी मागील दोन दिवसापासून आपला तंबू इथे गाडलेला आहे. त्यांच्या विविध मागण्या घेऊन ते उपोषण करते आमरण उपोषणात बसलेले आहेत. तेव्हा आपण स्वतः प्रत्यक्ष माझ्यासोबत बघू शकता उपोषणकर्त्याच्या काय मागण्या आहेत त्या आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेऊया.
मेहकर तहसील कार्यालयासमोर पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे आमरण उपोषण सुरू. मेहकर तहसील समोर भाई कैलास नरवाडे, जिल्हा महासचिव पीपल्स रिपब्लिकन पार्टी, योगेश पवार, जितेश भाटी या तिघांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. तालुक्यातील विविध मागण्यासंदर्भात मागील दोन दिवसापासून या उपोषणास सुरुवात झाली. त्यांनी मेहकर तहसील समोर पेंडाल टाकून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करीत आहेत. शहरातील व तालुक्यातील विविध समस्या घेऊन जन जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करण्यावर ठाम असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्या मागणीनुसार शहरातील व तालुक्यातील अवैध दारू विक्री बंद करून विक्री करणाऱ्या कठोर कारवाई करावी. रमाई घरकुल आणि इंदिरा आवास योजनेच्या लाभार्थ्यांकडून सरपंच, ग्रामसेवक व सचिव यांच्याकडून दहा ते पाच हजार रुपयाची मागणी केल्या जात आहे, त्यांच्यावर कारवाई करावी. जुने बसस्टँड मेहकर येथील सुरू असलेले देशी दारूचे दुकान बंद करावे किंवा इतरत्र हलवावे, कारण या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना व मायमाउल्यांना व्यसनाधीन मद्यपीपासून नाहक त्रास होत आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तत्काळ द्यावी. तालुक्यातून सुरू असलेले वरली, मटका, चक्री यासारखे अवैध धंदे बंद करावे आणि कारवाई करावी, अशा प्रकारचे निवेदन उपविभागीय अधिकारी साहेब यांना दिले होते. मात्र त्यावर अद्यापही कारवाई झाली नसल्याने त्यांनी अखेर आमरण उपोषण सुरू केले आहे. आता बघावं लागेल प्रशासन शासन या आमरण उपोषणकर्त्यांच्या मागण्या पूर्ण करते आहे किंवा नाही, याकडे मेहकर तालुक्यातील सर्वांचे लक्ष वेधले आहे. Pralhad Khodke, I B seven news, तालुका प्रतिनिधी मेहकर.
मी माझे नाव भाई कैलास नरवाडे, मी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा जिल्ह्याचा महासचिव. आज मेहकर येथे तहसील कार्यालयावर दोन दिवसापासून म्हणजे दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणास बसलेलो आहोत. आमच्या उपोष उपोषणातील मागण्या: संजय गांधी निराधाराचा पगार वेळेवर होत नाही, बऱ्याचशा केसेस मंजूर होऊन ते केसेस गायब आहेत, या कार्यालयात केसेस सुद्धा नाही. तसेच स्वस्त धान्य दुकानदाराची सुद्धा मागणी आहे. अशा बऱ्याचशा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणात बसलेलो आहोत. आमच्या मागण्या जोपर्यंत मंजूर होत नाही, आमच्या मागण्याला आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आमचं आमरण उपोषण सुरू राहील.